नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा vidarbh ias academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता एम पी एस सीचा पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरत असताना सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शनल निवडायचा आहे की फॉर्म कोणता ऑप्शनल तुमचा त्या ठिकाणी मुख्य परीक्षेमध्ये राहणार आहे. सो ह्या ह्या लेक्चरमध्ये त्या ठिकाणी मी तुम्हाला हे सांगणार आहे की P S I R optional का निवडावा, P S I R optional निवडण्याचे काय फायदे आहेत ह्या लेक्चरमध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. सो आपल्या लेक्चरचं टायटल काय आहे की P S I R optional का निवडावा. P S I R P S I R म्हणजे काय मित्रांनो, political science and international relations, राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध वैकल्पिक विषय का निवडावा, वैकल्पिक विषय का विषय का निवडावा का निवडावा. ओके, लेक्चर आपलं छोटा असणार आहे, लेक्चर बघून तुम तुम्ही त्या ठिकाणी डिसाईड करू शकता की तुम्हाला काय करायचं आहे. आता बघा, हा ऑप्शनल निवडत असताना आता ह्या ऑप्शनलबद्दल त्या ठिकाणी मार्केटमध्ये एक चर्चा आहे की खूप लेंदी विषय आहे किंवा मुलं माझ्या माझ्याकडे ज्यावेळेस येतात की सर मी असं ऐकलं की रोजच त्या ठिकाणी करंट अफेअर करंट अफेअर वाचावं लागतं, आठ आठ तास त्या ठिकाणी फक्त करंट अफेअरचाच अभ्यास करायचा आहे. तर या सगळ्या त्या ठिकाणी या ऑप्शनलच्या बद्दल त्या ठिकाणी मिथ आहे, मिथक आहेत, बरोबर. मी तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ह्या ऑप्शनल निवडत असताना कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत. मी तुम्हाला असं कधीच म्हणणार नाही की P S I R optional निवडा निवडा. पी एस I आरची त्या ठिकाणी सगळ्यात मोठी वीक बाजू कोणती असेल तर पी एस I R हा विषय लेंदी आहे, बरोबर. हे त्या ठिकाणी सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे. परंतु लेंदी जरी असला तर मित्रांनो तुम्हाला ह्याचा जी एसमध्ये प्रचंड फायदा आहे. मी आज तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे. आता बहुतांश विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी पॉलिटीचा हा विषय आहे, पॉलिटीचा किंवा राज्यशास्त्र हा आपला जो विषय आहे त्या ठिकाणी अभ्यासून झालेला असतो. आपण जर त्या ठिकाणी सहा महिन्यापासून वर्षभरापासून अभ्यास करत असू तर तुमचा पॉलिटी हा विषय अभ्यासून झाला असणार आहे, तर तुम्हाला त्याचा बेस आहे. त्यामुळे मी जे काय सांगणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी लगेच क्लिक होणार आहे. आता ऑप्शनल निवडत असताना सर्वप्रथम आपण काय बघणं अपेक्षित आहे, तर मी असं म्हणेल त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासक्रम बघा की बाबा अभ्यासक्रम त्या ठिकाणी आपल्याला कोणत्याही वैकल्पिक विषयाचा त्या ठिकाणी बघून आपल्याला त्या वैकल्पिक विषयामध्ये आवड आहे की नाही हे सर्वप्रथम त्या ठिकाणी आपण चेक करायचं आहे. त्यानंतर तो ऑप्शनल बघून हा ऑप्शनल आपल्याला कुठं G S one two three four किंवा निबंधाच्या पेपरमध्ये आपल्याला हा कुठंतरी मदत करतोय का हे सुद्धा बघ बघणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता मी ह्या अभ्यासक्रमासंदर्भात त्या ठिकाणी पी एस I आरचा जो अभ्यासक्रम आहे या संदर्भात मी गेल्या एक दहा बारा दिवसामध्ये दोन व्हिडिओज मी आपल्या vidarbh ias academyच्या यूट्यूबवर मी अपलोड केलेले आहेत. ते तो ते व्हिडिओज बघून त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं पी एस I आरबद्दल थोडी डिटेलमध्ये माहिती बघू शकता. दुसरी गोष्ट काय असते बघा ऑप्शन निवडत असताना, तर मी असं सांगेल तर ओव्हरलॅपिंग हा विषय आहे की ओव्हरलॅपिंग आहे की नाही चेक करायचा. ओव्हरलॅपिंग म्हणजे काय, अभ्यासक्रमामध्ये साम्य असं त्याला आपण मराठीमध्ये म्हणू, अभ्यासक्रमात साम्य.
कोणत्या अभ्यासक्रमात साम्य वैकल्पिक विषय व जी एस किंवा सामान्य अध्ययनाच्या विषयामध्ये साम्य आहे की नाही. आता ह्या पॉईंटवर आज आपण त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, बरोबर. आता बघा, मी तुमच्यासमोर त्या ठिकाणी आपल्या P S I आरचा जो राज आपल्या आयोगाने जो सिलेबस दिलेला आहे राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचा, तो सिलेबस मी सरळ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आता बघा, हा आपला त्या ठिकाणी राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध त्या ठिकाणी आपला वैकल्पिक विषय आहे. हा पेपर वन आहे. कोणत्याही वैकल्पिक विषयामध्ये आपल्याला दोन पेपर पाहायला मिळतात, पेपर वन आणि पेपर टू. दोन्ही पेपर त्या ठिकाणी मिळून पाचशे मार्काचा तुमचा वैकल्पिक विषय असणार आहे. पेपर वन त्या ठिकाणी असेल दोनशे पन्नास मार्काचा, पेपर टू असेल दोनशे पन्नास मार्काचा. आता बघा, ह्या संदर्भात डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आज फक्त मी तुम्हाला ओव्हरलॅपिंग कशी आहे हे सांगणार आहे, बरोबर. आता बघा, आता ह्या पेपर वन मध्ये त्या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की तुमच्याशी तुमच्या तुम्ही कधीही वाचलेल्या नसणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही असं बघू, प्लेटो तुम्ही वाचलेला नाही, त्यानंतर तुम्ही मार्क्सवाद वाचलेला नाही, थोडंफार माहीत असेल तुम्हाला पण डीपमध्ये मार्क्सवाद माहीत नसेल किंवा राज्याचे सिद्धांत माहीत नसेल वगैरे वगैरे. तर हा पोर्शन जो आहे तुमच्याशी थोडा त्या ठिकाणी अननोन आहे. पेपर वनचा विभाग अ, ह्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत बघा ज्या तुम्हाला माहीत आहेत. आता जसे की बघा जसं की बघा ह्यामध्ये तुम्ही भारतीय राजकीय विचारधारामध्ये त्या ठिकाणी तुम्ही सर सय्यद अहमद खान यांच्याबद्दल वाचलेलं असणार आहे. त्याचबरोबर Aurobindo, M K Gandhi, B R Ambedkar आणि एम एन रॉय हा जो टॉपिक आहे हा ह्या टॉपिकबद्दल त्या ठिकाणी तुम्ही इतिहासामध्ये अभ्यास केलेला असणार आहे, बरोबर. आता बघा, हा टॉपिक जर सोडला तर त्या ठिकाणी जास्त तुम्हाला ओव्हरलॅपिंग कुठं पाहायला मिळणार नाही ह्या सेक्शन एक मध्ये, पेपर वनच्या सेक्शन ए मध्ये. आता ह्याचा पेपरचा त्या ठिकाणी दुसरा सेक्शन बघा, ह्याच पेपरचा त्या ठिकाणी दुसरा सेक्शन, हे थोडंसं पुसून घेतो. हम्म आता हा जो पेपर आहे हा पेपर त्या ठिकाणी हा पेपर पेपर वनचा हा सेक्शन बी आहे, हा खूप महत्त्वाचा आहे. हा जास्त मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला ओव्हरलॅपिंग पाहायला मिळतोय कुठं, आपल्या पॉलिटीशी. आता कसं बघा, भारतीय राष्ट्रवाद, भारतीय राष्ट्रवाद, भारतीय राष्ट्रवादाबद्दल त्या ठिकाणी आपण आपल्या इतिहासामध्ये अभ्यास केलेला बघा, इतिहासामध्ये, बरोबर. आता हा जो इतिहास आहे तुम्हाला त्या ठिकाणी भारतीय राष्ट्रवादाचा इतिहास तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये पण अभ्यासायचा आहे, तुम्हाला मुख्य परीक्षेचा जी एस वन मध्ये पण त्या ठिकाणी इतिहास अभ्यासायचा आहे. आता बघा, मुख्य परीक्षेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला चार पेपर असतात, बरोबर. जी एस वन मध्ये त्या जी एस वन इथं असो निबंधाचा पेपर थोडंसं अगोदर डीपमध्ये सांगतो बरं का, म्हणजे तुम्हाला एक कल्पना येऊन जाईल बघा. निबंध आहे दोनशे पन्नास मार्काचा, बरोबर. म्हणजे ह्यामध्ये काय कसं असणार आहे मित्रांनो बघा निबंधामध्ये, तर ह्यामध्ये पण दोन सेक्शन असतात.
निबंधामध्ये सेक्शन ए, या सेक्शन ए मध्ये चार निबंध असतील, बरोबर. एक, दोन, तीन, किंवा मी त्याला असं लिहितो एक, दोन, तीन आणि चार, बरोबर. आणि सेक्शन बी मध्ये त्या ठिकाणी चार निबंध असतील, एक, दोन, तीन आणि चार, बरोबर. आता ह्या चार पैकी तुम्हाला एक, दोन, तीन, चार ह्या चार पैकी तुम्हाला कोणताही एक निबंध लिहायचा आहे, कोणताही एक निबंध लिहायचा आहे चार पैकी. आणि हा निबंध किती मार्कला असणार तुम्हाला, तर एकूण एकशे पंचवीस मार्काला हा निबंध असणार. एक निबंध बाराशे शब्दामध्ये तुम्हाला एकशे पंचवीस मार्कला मार्काला त्या ठिकाणी गुणांसाठी हा निबंध लिहायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक, दोन, तीन, चार सेक्शन बी मध्ये पण एक, दोन, तीन, चार चार पैकी त्या ठिकाणी तुम्हाला एक निबंध लिहायचा आहे, बरोबर. आणि एक निबंध किती मार्काला असणार आहे, तर तो असणार आहे दोनशे पन्नास गुणांसाठी, सॉरी एकशे पंचवीस गुणांसाठी असणार आहे. सो हे एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस असे टोटल मिळून किती, तर दोनशे पन्नास मार्क तुमचे निबंधाचे असणार आहेत. आता पुढे बघा जी एस वन आहे. जी एस वन मध्ये काय आहे, तर हा पेपर त्या ठिकाणी अडीचशे मार्काला आहे, हा सुद्धा हा सुद्धा अडीचशे मार्काला आहे. ह्यामध्ये इतिहास आहे, ह्यामध्ये भूगोल आहे, ह्यामध्ये भारतीय समाज नावाचा त्या ठिकाणी एक टॉपिक आहे, विषय आहे भारतीय समाज, बरोबर. त्यानंतर आहे कला व संस्कृती, कला व संस्कृती आर्ट अँड कल्चर, हा पण त्या ठिकाणी टॉपिक ह्यामध्ये आहे, बरोबर. आता जी एस टू बघा, हा दोनशे पन्नास मार्काचा, जी एस टू सुद्धा किती मार्काला आहे, तर त्या ठिकाणी दोनशे पन्नास मार्कासाठीच आहे. यामध्ये राज्यशास्त्र, आंतरराष्ट्रीय संबंध असणार मित्रांनो, त्यानंतर प्रशासन, गव्हर्नन्स आणि समाज सामाजिक न्याय, सोशल जस्टिस, बरोबर. हे चार विषय जी एस टू मध्ये असणार आहेत. आता जी एस थ्री बघा, हा पण दोनशे पन्नास मार्काचा पेपर आहे, बरोबर. जी एस थ्री मध्ये काय मित्रांनो, अर्थशास्त्र, त्यानंतर पर्यावरण, आम्ही इथे लिहिल विज्ञान व तंत्रज्ञान, विज्ञान व तंत्रज्ञान, ओके. त्यानंतर आहे पर्यावरण, त्यानंतर आहे आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन, आणि शेवटी त्या ठिकाणी आहे अंतर्गत सुरक्षा, इंटरनल सिक्युरिटी. ह्या इंटरनल इंटरनल सिक्युरिटीचं लवकरात लवकर त्या ठिकाणी vidarbh ias अकॅडमीचं पुस्तक येणार आहे, जे स्वतः मी लिहिलेलं असेल, बरोबर. आणि शेवटी आहे जी एस फोरचं. जी एस फोर काय इथिक्स आहे, बरोबर. हा सुद्धा दोनशे पन्नास मार्काला आहे. आता बघा, हे दोनशे पन्नास दोनशे पन्नास पाचशे, हे दोनशे पन्नास सातशे पन्नास, हे दोनशे पन्नास किती झाले एक हजार, आणि हे जी एस फोरचे दोनशे पन्नास बाराशे पन्नास मार्क, बरोबर. पाचशे, हजार आणि अडीचशे, बाराशे पन्नास. हे बाराशे पन्नास आणि वैकल्पिक विषय जो आपला आहे त्या वैकल्पिक विषयाचे पाचशे मार्क किती झाले बाराशे पन्नास आणि पाचशे झाले सतराशे पन्नास मार्क. टोटल आपली मुख्य परीक्षा ही सतराशे पन्नास मार्काची असणार आहे, सतराशे पन्नास गुण, बरोबर. आता बघा, हा जो इतिहास आहे या इतिहासामध्ये आपला काय बघायचंय, आपण बघतोय पी एस I आरचं डिस्कशन बघतोय की पी एस I R का निवडावा. मग पी एस I R मध्ये पेपर वन मध्ये खूप साऱ्या गोष्टी, एक टॉपिक आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने बघू, आपला ओव्हरलॅपिंग आहे थोडाफार आपण इतिहासामध्ये अभ्यास होतो त्याला. जो सेक्शन एक नंतर जो दुसरा आहे सेक्शन बी, ह्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य लढ्याची राजकीय व्यूहरचना, राजकीय व्यूहरचना ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला अठराशे सत्तावन्न पासून, म्हणजे अठराशे सत्तावन्न थोडासा कमी जास्त अठराशे पंच्याऐंशी पासून जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, यानंतर त्या ठिकाणी आपण बघतो एकोणीसशे नऊचा कायदा असेल, एकोणीसशे एकोणीसचा कायदा असेल, एकोणीसशे पस्तीसचा कायदा असेल, एकोणीसशे त्रेचाळीसचा कायदा असेल, किंवा त्या काळामध्ये त्या ठिकाणी घडलेल्या घटना, मग त्यामध्ये प्रामुख्याने काय की असहकार चळवळ असेल किंवा सिव्हिल डिसऑबिडियन्स असहकार चळवळ, किंवा आपण म्हणतो की काय सविनय कायदेभंग चळवळ, चले जाव चळवळ, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपला टॉपिक नंबर एक मध्ये करायचा, लक्षात ठेवा, टॉपिक नंबर एक, बरोबर. आता हा जो टॉपिक आहे हा टॉपिक तुम्ही तुमचा कुठं या इतिहासामध्ये त्या ठिकाणी ओव्हरलॅप होतो, लक्षात ठेवा. तुमचा पी एस I आरचा मधला पी एस I R मधला जो पेपर वन आहे त्यातला विभाग ब तो तो टॉपिक इतिहासामध्ये तुमचा काय होतोय, तो साम्य आहे, ओव्हरलॅप होतोय, बरोबर. आता बघा, त्यानंतर भारतीय राष्ट्रीय चळवळीतील दृष्टिकोन, भारतीय राष्ट्रीय चळवळीकडे वेगवेगळ्या विचारधारा कोणत्या दृष्टिकोनातून बघतात, त्यामध्ये उदारमतवाद आहे, समाजवाद आहे, मार्क्सवाद आहे. आता हे जे उदारमतवाद, समाजवाद, मार्क्सवाद जे आहेत ह्या विचारधारा तुम्हाला कुठं पाहायला मिळणार बघा, इथं बघा, इथं बघा, इथं उदारमतवाद, उदारमतवाद, मार्क्सवाद, बरोबर. पुढे ह्याच्यामध्येच बघा, पेपर मध्येच बघा, इथं बघा, उदारमतवाद, उदारमतवाद, समाजवाद, मार्क्सवाद, गांधीवाद, स्त्रीवाद. स्त्रीवाद पण खूप महत्त्वाचा, कारण की स्त्रीवादावर त्या ठिकाणी स्त्रियांवर एक निबंध आलेला आहे प्रिव्हियस इयरला, एक नाही सॉरी तीन वेळेस निबंध आले स्त्रियांवर, त्यामुळे ह्या वर्षी स्त्रियांवर निबंध येऊ शकतो, हा आपण त्या ठिकाणी अंदाज बांधत आहोत, बरोबर. म्हणजे ह्या गोष्टी ज्या पेपर वनच्या विभाग एक मध्ये आहेत, पेपर वनच्या विभाग अ, त्याच गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला कुठं बघायच्यात, तर पेपर वनच्या विभाग ब मध्ये. मग कुठं बघतोय आपण त्या ठिकाणी त्या गोष्टी, तर ह्या बघा, उदारमतवाद, समाजवाद, मार्क्सवाद ओव्हरलॅपिंग झालेलं आहे, बरोबर. आता पुढे बघा, अगोदर हे पुसून घेतो एक मिनिट.
म्हणजे आपण काय बघितलं आतापर्यंत की हा जो पेपर आहे हा तुमच्या त्या ठिकाणी इतिहासाशी ओव्हरलॅप होतोय. आता ह्या ठिकाणी परत पेपर वन जो पहिला टॉपिक आहे इतिहासाशी ओव्हरलॅप होतोय, त्याच्यामधला जो सब टॉपिक आहे उदारमतवाद वगैरे हे त्या ठिकाणी तुमच्या सेक्शन ए मध्ये त्या ठिकाणी ओव्हरलॅपिंग आहेत. आता बघा पुढे पुढे बघा टॉपिक नंबर दोन, भारताच्या संविधानाची निर्मिती. यामध्ये ब्रिटिश शासनाचा वारसा, विविध सामाजिक व राजकीय दृष्टिकोन. यामध्ये आपल्या त्या ठिकाणी ब्रिटिशांचं भारतीय भारताच्या संविधान निर्मितीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी केलेल्या कायद्या त्यांनी जे कायदे केलेले आहेत ते कायदे आपल्या संविधानामध्ये रिफ्लेक्ट होत आहेत का, या गोष्टीचा त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे पण तुमच्या कुठं आहे तर इतिहासामध्ये आहे, हे पण तुमच्या इतिहासामध्ये आहे. पुढं भारतीय इतिहास आणि त्या ठिकाणी तुमच्या इंडियन पॉलिटीमध्ये, ओके, इंडियन पॉलिटीमध्ये प्रामुख्याने भारतीय संविधानाची ठळक वैशिष्ट्ये. भारतीय संविधानाची ठळक वैशिष्ट्यमध्ये वैशिष्ट्यमध्ये प्रस्तावना, मूलभूत हक्क, कर्तव्य, त्यानंतर मार्गदर्शन तत्वे, संसदीय प्रणाली, या सगळ्या गोष्टी कशामध्ये आहेत तुमच्या, तर त्या ठिकाणी तुमच्या इंडियन पॉलिटीमध्ये लक्ष्मीकांतमध्ये तुम्ही त्याला अभ्यासाल. पुढे बघा टॉपिक नंबर चौदा, संघ सरकारची किंवा केंद्र सरकारची प्रमुख अंगे, राज्य सरकारची प्रमुख अंगे. यामध्ये कायदे मंडळ, त्यानंतर कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ याचा आपला अभ्यास करायचा आहे. कार्यकारी मंडळ, त्यानंतर त्या कायदे मंडळ, त्यानंतर न्यायमंडळ. सेम राज्यामध्ये पण त्या ठिकाणी काय राज्य शासनाची अंगे, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. हे तुमच्या कुठं आहे तर इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांतमध्ये आहे. जे तुम्ही कुठं बघताय तर ह्या जी एस टू मध्ये, जी एस टू मध्ये राज्यशास्त्र जे आहे राज्यशास्त्रामध्ये तुम्ही अभ्यासताय, लक्षात ठेवा. इथं त्या ठिकाणी जवळजवळ किती तर एकशे तीस मार्काचे प्रश्न असतात. जी एस टू मध्ये राज्यशास्त्रात जवळजवळ एकशे तीस मार्काचे प्रश्न असतात. एकशे तीस मधून त्या ठिकाणी तुमचं बहुतांश पोर्शन या ठिकाणी कव्हर होत आहे, ओव्हरलॅपिंग आहे, रिपीट आहे, परत करायची गरज लागणार नाही. हीच इंडियन पॉलिटी तुम्ही प्री मध्ये सुद्धा अभ्यासणार आहात. जे लक्ष्मीकांत आहे ते पूर्व परीक्षेसाठी पण अभ्यासताय, जी एस टू साठी जी एस टू साठी सुद्धा आहे आणि वैकल्पिक विषयामध्ये पण त्याच गोष्टी ओव्हरलॅप होत आहेत, बरोबर. पुढे बघा, पुढे बघा, पुढे आहे ग्रासरूट डेमोक्रेसी किंवा तळागाळातील लोकशाही, बरोबर, तळागाळातील लोकशाही. आता ह्यामध्ये काय बघणार आपण प्रामुख्याने त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, बरोबर. हे कुठं बघणार आपण इंडियन पॉलिटी लक्ष्मीकांतमध्ये. पुढे बघा, पुढं आपण हा बघितला. आता बघा सहावा टॉपिक संवैधानिक संस्था. यामध्ये आपण त्या ठिकाणी वित्त आयोग, संघ लोकसेवा आयोग, मानवी आयोग, महिला आयोग हे सगळे आपण लक्ष्मीकांतमध्ये बघणार आहोत. त्याच गोष्टी या ठिकाणी परत आपल्याला पाहायला मिळतात, बरोबर. पुढे बघा संघ राज्यवाद. आता जो त्या ठिकाणी ह्यामध्ये आहे केंद्र व राज्य त्या ठिकाणी सम, केंद्र व राज्यामधील संबंध, आर्थिक संबंध, राजकीय संबंध. आता केंद्र राज्य विवाद याच्यावर त्या ठिकाणी प्रश्न आलेला आहे. केंद्र राज्य आर्थिक केंद्र राज्य आर्थिक विवाद एक एकशे पंचवीस मार्काला निबंध आलेला आहे. केंद्र व राज्य यांच्यातील त्या ठिकाणी आर्थिक विवादावर त्या ठिकाणी विवेचना करा.
एकशे पंचवीस मार्काला निबंध आहे. आपण स्त्रीवाद बघितला, स्त्रियांवर त्या ठिकाणी एकशे पंचवीस मार्काचे दोन तीन वेळेस निबंध आलेले आहेत, लक्षात ठेवा, बरोबर. अजून मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती या संदर्भात दरवर्षी प्रश्न आहे, त्या ठिकाणी कुठं जी एस टू मध्ये पण आहे आणि हे निबंध पण त्या ठिकाणी एक वर्ष आलेला आहे, बरोबर. पुढे बघा, म्हणजे फक्त जी एस टू बरोबरच ओव्हरलॅपिंग होत नाहीये, फक्त इथंच नाहीये, तर निबंधामध्ये पण त्या ठिकाणी तुम्हाला ह्याचे निबंध आलेले पाहायला मिळतात. प्रिव्हियस इयरचे निबंध तुम्ही बघा, तुम्हाला मी जे सांगतोय त्या ठिकाणी पाहायला मिळेल. हम्म पुढे बघा, हे आपण बघितलं, ह्याच्यावर सरळ सरळ ह्याच्यावर निबंध आले बघा, कशावर, तर ह्या टॉपिकवर आंतरराज्य विवाद, आंतरराज्य पाणी विवाद, ह्याच्यावर त्या ठिकाणी निबंध आलेला एकशे पंचवीस मार्काचा, जो तुम्ही इथं अभ्यासणार आहात. तुमचा एक बेस तयार असणार आहे. P S I आरचा सिलेबस जरी मोठा असला तरी पण P S I आरचा सिलेबस मोठा असला तरी पण तुम्हाला एक त्या ठिकाणी तो एक विचारांचा बेस तयार करून देणार आहे, जो तुम्हाला G S one two three फोरमध्ये कुठं जरी प्रश्न आला तर तुम्ही टॅकल करू शकता त्या प्रश्नाला, लक्षात ठेवा. तुमची एक त्या ठिकाणी गोष्टींकडे बघण्याची अंडरस्टँडिंग बदलून जाणार आहे. तुमचा त्या ठिकाणी विचारांचा बेस जर तयार झाला तर अननोन जरी प्रश्न आला then you can also tackle that question, तुम्ही तो प्रश्न टॅकल करू शकता, बरोबर. पुढे बघा, नियोजन व आर्थिक विकास हा एक टॉपिक आहे जे तुम्हाला सरळ सरळ पुढे पाहायला मिळत नाही कुठं आपल्या P S I R मध्ये. मग त्यामध्ये नेहरूवादी नेहरूवादी विचार, गांधीवादी दृष्टिकोन, की नेहरू नियोजना नेहरूंचा नियोजनाप्रती प्लॅनिंग प्रती त्या ठिकाणी काय दृष्टिकोन होता. नेहरू काय म्हणायचे, टॉप टू डाऊन अप्रोच, म्हणजे काय की त्या ठिकाणी वरी नियोजन त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांकडून त्या ठिकाणी देशाच्या विकासाचं नियोजन झालं पाहिजे आणि ते नियोजन ती प्लॅनिंग त्या ठिकाणी खाली इम्प्लिमेंट झाली पाहिजे. गांधींचं ह्या बाबतीत उलट होतं. गांधी गांधीजी काय म्हणायचे की ग्राउंड लेवलला जे लोक त्या ठिकाणी समस्या फेस करतायत त्या समस्यांवर लोकांना त्या ठिकाणी नियोजन करू द्या, म्हणजे डाऊन टू टॉप अप्रोच गांधींचा होता. हे नियोजन त्या ठिकाणी आपल्याला ह्या त्या ठिकाणी बघायचे आहेत. त्यामध्ये हरित हरित क्रांती सुद्धा आहे जे तुम्ही अभ्यासलेले असणार कुठं अर्थव्यवस्थामध्ये, बरोबर. त्यानंतर जमीन सुधारणा त्या ठिकाणी उदारीकरण, आर्थिक सुधारणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठे बघणार आहात. हा टॉपिक थोडासा अर्थव्यवस्थेशी ओव्हरलॅप आहे. तुमचा जो जी एस थ्री मध्ये आहे हा जी एस थ्री इथं अर्थशास्त्र, इथं तुमचा त्या ठिकाणी जो ओव्हरलॅप आहे बघा, बरोबर. पुढे बघा, आता पुढे पुसून घेतो. पुढे आहे टॉपिक नंबर नऊ, सॉरी हां, भारतीय राजकारण भारतीय राजकारणामध्ये जातीची भूमिका, भारतीय राजकारणामध्ये धर्माची भूमिका, हे तुम्हाला लक्ष्मीकांत लक्ष्मीकांतच्या पुस्तकामध्ये बॅक साईडला टॉपिक तुम्हाला पाहायला मिळतील शेवट शेवटला. शक्यतो आपण शेवट शेवटपर्यंत कधी जात नाही, बरोबर. आपण इकडेच म्हणतो की बस झालं, पाठीमागचे टॉपिक आपल्याला पूर्व परीक्षेला विचारत नाहीत, त्यामुळे आता वाचत असताना सिलेबस बघा की भारतीय राजकारणामध्ये जातीची, धर्माची व वांशिकतेची भूमिका. त्याचबरोबर टॉपिक नंबर दहा काय, पक्ष प्रणाली, बरोबर. राष्ट्रीय पक्ष म्हणजे काय, प्रादेशिक पक्ष म्हणजे काय, ह्या दोघांमध्ये होत असलेल्या विवाद, प्रादेशिक पक्षांची होत असलेली त्या ठिकाणी वाढ, प्रादेशिक पक्ष त्या ठिकाणी केंद्राच्या राज्या केंद्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने भूमिका बजावत आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी अभ्यासायचं आहे. त्यानंतर काय की दलित दलितांचा, दलित समुदायाचा आणि ओबीसी घटकाचा केंद्रीय राजकारणामध्ये वाढत असलेला दबदबा, ह्या गोष्टी आपल्याला ह्यामध्ये बघायच्या आहेत, लक्षात ठेवा, बरोबर. म्हणजे हा पण टॉपिक तुमचा कुठं कुठं आहे तर पॉलिटिक्सशी ओव्हरलॅप आहे. आता टॉपिक नंबर अकरावा, सामाजिक चळवळी, बरोबर. ह्यामध्ये काय तर मानवी हक्क चळवळ, महिलांच्या चळवळी, ह्याच्यावर काय आलेला आहे, निबंध आलेला आहे, ह्याच्यावर निबंध आहे एकशे पंचवीस मार्काचा. पर्यावरणाच्या चळवळी, ह्या पर्यावरणाच्या चळवळी त्या ठिकाणी एकशे पंचवीस मार्काचा निबंध आलेला आहे की हवामान बदल होत आहे या संदर्भात त्या ठिकाणी प्रादेशिक ह्या संदर्भात त्या ठिकाणी आपण म्हणू की देशाच्या देशाच्या लेवलला त्या ठिकाणी काय तरतुदी सुरू आहेत ह्या संदर्भात त्या ठिकाणी निबंध आलेला आहे. मग ह्या गोष्टी तुम्हाला कुठं आहेत तर वन टू थ्री फोर आणि त्यानंतर काय आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी परत निबंधामध्ये पण ह्या ओव्हरलॅप करून देतो विषय. आता जी एस फोरमध्ये कसं ओव्हरलॅप होते, जी एस फोरमध्ये बघा, जी एस फोरमध्ये काही थिंकर्स आहेत, Socrates, Plato, Immanuel Kant, J S Thomas Hobbes, हे विचारून त्या ठिकाणी तुम्हाला जी एस फोरमध्ये पण अभ्यासायचे आहेत. हे बघा कोणतं कोणते तर त्या ठिकाणी प्लेटो, बरोबर ना, प्लेटो. आता सिलेबसमध्ये तुम्हाला अरिश ॲरिस्टॉटल सॉरी सिलेबसमध्ये सॉक्रेटिस दिलेला नाही, पण तुम्हाला सॉक्रेटिस अभ्यासायचा असतो का, कारण की सॉक्रेटिस हा प्लेटोचा गुरु आहे. प्लेटो प्लेटोचा गुरु कोण आहे, सॉक्रेटिस आहे. मग आपल्याला प्लेटोला समजून घ्यायचं असेल तर थोडक्यात सॉक्रेटिसला समजून घ्यावं लागेल. मग सॉक्रेटिस, प्लेटो, हॉब्स हे त्या ठिकाणी तुम्हाला कुठं बघायचे आहेत तर तुम्हाला इथिक्समध्ये पण अभ्यासायचे आहेत. त्यानंतर इमॅन्युअल कांट आहे, नंतर त्या ठिकाणी गांधीजी आहेत, हे तुम्हाला इथिक्समध्ये सुद्धा अभ्यासायचे आहेत. म्हणजे PSIR तुम्हाला त्या ठिकाणी मल्टिपल ठिकाणी ओव्हरलॅप आहे. मी तुम्हाला आतापर्यंत काय काय दाखवलं, निबंधामध्ये पण त्या ठिकाणी गोष्टी आलेल्या आहेत. तुम्हाला पुरावा पुरावा जर पाहिजे असेल तर तुम्ही निबंधाचे पेपर बघून प्रिव्हियस इयरचे प्रश्न बघा. स्त्रियांवर त्या ठिकाणी निबंध आलेला आहे, हवामान बदलावर म्हणजे पर्यावरणावर निबंध आलेला आहे, नंतर आंतरराज्य पाणी विवादावर प्रश्न आलेला आहे, त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर घटनावर त्या ठिकाणी निबंध आलेला आहे. सो ह्या गोष्टी कशाच्या आहेत तर PSIRच्या आहेत. त्यानंतर परत अजून आहे भांडवलशाहीवर पण निबंध आलेला आहे. भांडवलशाही आपल्या PSIRचा क्रक्स आहे. भांडवलशाही पण त्या ठिकाणी तेरा चौदा निबंध आलेला आहे, बरोबर. इथं पण ओव्हरलॅप आहे, इथं इतिहासामध्ये ओव्हरलॅप आहे, इथं राज्यशास्त्रामध्ये. आता आंतरराष्ट्रीय संबंध मी पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला सांगतो लगेच. आता अर्थशास्त्रामध्ये पण ओव्हरलॅप आहे, ओके. आणि त्यानंतर तुम्हाला जी एस फोरमध्ये जे विचारवंत अभ्यासायचे आहेत, इमॅन्युअल कांट, बरोबर, महात्मा गांधीजी, सॉक्रेटिस, प्लेटो, हॉब्स, हे विचारवंत त्या ठिकाणी तुम्हाला, जॉन रॉल्स, हे तुम्हाला त्या ठिकाणी कुठं आहेत तर PSIR मध्ये आहेत. So P S I R will give you the base of all the G S. प्रत्येक जी एसचा PSIR तुम्हाला काय देणार, एक बेस देणार आहे, बरोबर. आता बघा पेपर टू हा होता पेपर वन, मी जो तुम्हाला आता समजून सांगितला. आता पेपर टू बघा, पेपर टू, ओके, एक मिनिट यावर पुसून घेतो.
पेपर टूचा पण त्या ठिकाणी हा जो पेपर व पेपर टूचा विभाग एक जो आहे हा विभाग व एक जो आहे आपल्याला मोठ्या प्रमाणात ओव्हरलॅप पाहायला मिळत नाहीत. परत ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो मी आता, ह्यामध्ये पण तुम्हाला बघा, आता हे बघा भांडवलशाही, भांडवलशाही म्हणजे काय तर उदारमतवाद तुम्ही पेपर वन मध्ये बघितलेला आहे. ह्यामध्ये समाजवाद तुम्ही पेपर वन मध्ये बघितलेला आहे. म्हणजे इथंच दोन पेपरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ओव्हरलॅपिंग आहे. पुढे बघा आता, ओके, पुढे त्या ठिकाणी काय आहे तर आदर्शवाद विचारधारा, मार्क्सवाद विचारधारा, वास्तववाद विचारधारा, जे तुम्ही कुठं बघितलेल्या आहेत पेपर वन मध्ये बघितलेल्या आहेत, जे तुम्ही पेपर वन मध्ये बघितलेल्या आहेत. आता बघा ही जी राष्ट्रीय हित संकल्पना आहे, राष्ट्रीय हित, सुरक्षा व सत्ता, सत्तेचं संतुलन, ओके, प्ररोधन म्हणजे काय डेटरन्स, हे जे जे टॉपिक्स आहेत हे तुमच्या त्या ठिकाणी कुठं ओव्हरलॅप होत आहेत बघा, तर ह्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये हे टॉपिक्स ओव्हरलॅप होत आहेत. ह्या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये टॉपिक्स ओव्हरलॅप होत आहेत, बरोबर. पुढे बघा अजून तुम्हाला सांगतो मी, आता पुसून घेतो याला. हम्म आता बदलती आंतरराष्ट्रीय राजकीय व्यवस्था म्हणजे जागतिक व्यवस्था बदलत आहे. अगोदर जागतिक व्यवस्था म्हणजे काय तर हळूहळू अमेरिकेची जी एकध्रुवीय सत्ता होती इथून त्या ठिकाणी आता मल्टिपल देश तोंड वर काढीत आहेत, म्हणजे काय त्यांची सत्ता वाढत आहे. भारत असेल, चीन असेल, रशिया असेल, युरोपियन महासंघ असेल, त्यानंतर जपान असेल, ह्याला म्हणतात बहुध्रुवीय जागतिक व्यवस्था. म्हणजे कोणताही आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये एका देशाकडे सत्ता नसून आता मल्टिपल सत्तेचे पोल्स किंवा केंद्रे आपल्याला पाहायला मिळतात, बरोबर. मग हे आपल्याला अभ्यासायचं आहे. हे कुठं आहे? हे तुमच्या I R मध्ये आहे, हे तुमच्या I R मध्ये आहे, बरोबर. सो आता आय आरचा शक्यतो आता पोरांनी अभ्यास केलेला नसतो, त्यामुळे मी जे सांगतोय तुम्हाला लगेच लिंक होणार नाही. तुम्ही एकदा I R जर त्या ठिकाणी अभ्यासला, आय आरचा कुठेही मार्केटमध्ये जर सिलेबस बघितला कोणत्या नोट्सचा, मी जे सांगतोय तुम्हाला त्या ठिकाणी लगेच कळून जाणार आहे. आता बघा ही जी चळवळ आहे अलिप्तवादी चळवळ, या अलिप्तवादी चळवळीवर त्या ठिकाणी एकशे पंचवीस मार्काला निबंध आलेला आहे. एकशे पंचवीस मार्काला काय आलेला आहे तर निबंध आलेला आहे. सो आपल्या त्या ठिकाणी अलिप्तवाद चळवळ निबंधामध्ये पण आलेला आहे आणि दरवर्षी जी एस टू मध्ये पण प्रश्न असतो आणि इथं सुद्धा प्रश्न आहे. आता ही जी अलिप्तवाद चळवळ आहे मी तुम्हाला त्या ठिकाणी खाली ह्या पेपरच्या त्या ठिकाणी सेक्शन बी मध्ये सुद्धा दाखवतो. हे बघा इथं एकच मिनिट हे पुसून घेतो, एकच मिनिट, कुठं कुठे कुठे हम्म एकच मिनिट, नाही नाही ह्या पेपरमध्ये नाही, ह्या पेपरमध्ये ओव्हरलॅप, एकच मिनिट थांबा. हा ही सॉरी, ही जी चळवळ आहे ही जी असंलग्नता हे जर हे जे आहे थोडंसं काय झालं ट्रान्सलेशन थोडंसं चुकीचं आहे एम पी एस सीने दिलेलं, ह्याला अलिप्तवादी चळवळ म्हणतात, अलिप्तवादी. हे बघा म्हणजे आपण एकाच पेपरमध्ये त्या ठिकाणी दोन ठिकाणी ह्या गोष्टी बघतोय, बरोबर. एकाच ठिकाणी आपण ह्या गोष्टी दोनदा बघत आहोत, बरोबर. पुढे बघा आता या सिलेबस मी पूर्णपणे डिस्कस केलेला आहे. आता हे जे आहेत बघा जागतिक व्यापार संघटना, परत इथं बघा काय आलं, परत आलं समाजवाद, समाजवादी अर्थव्यवस्था, बरोबर. त्यानंतर जागतिकीकरण तुमच्या जी एस थ्री मध्ये सुद्धा आहे, जागतिक अर्थव्यवस्था तुमच्या जी एस थ्री मध्ये सुद्धा आहे, संयुक्त राष्ट्रसंघ तुमच्या I R मध्ये आहे, जी एस टू मध्ये आहे. सो ह्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी परत परत अभ्यासायच्या आहेत. हम्म परत बघा लोकशाही, लोकशाही, मानवी हक्क, पर्यावरण, दहशतवाद हे प्रश्न तुम्हाला कुठं आहेत, तर हे प्रश्न तुम्हाला पेपर वन मध्ये सुद्धा आहेत, हे टॉपिक तुम्हाला पेपर वन मध्ये सुद्धा आहेत. आता भारताच्या परराष्ट्र धोरणाचे निर्धारक घटक हे तुमच्या काय, तर जी एस टू मध्ये आहे. जी एस टू मध्ये जे I R आहे आंतरराष्ट्रीय संबंध त्यामध्ये आहे, बरोबर ना. सो ह्या गोष्टी त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ओव्हरलॅप आहेत. आता मी जे सांगतोय तुम्हाला थोडंसं लिंक होणार नाही, कारण की मुलांचा त्या ठिकाणी आय आरचा अभ्यास झालेला नसतो. पण जे पॉलिटीचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पॉलिटीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात ओव्हरलॅप आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी बहुतांश गोष्टी, आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, भारत आणि दक्षिण आशिया, भारत आणि दक्षिण आशिया हा टॉपिक जो आहे म्हणजे दक्षिण आशिया, दक्षिण आशिया देशाबरोबर भारताचा संबंध कसे आहेत, भारत अफगाणिस्तान, भारत पाकिस्तान, भारत बांगलादेश, भारत म्यानमार, भारत श्रीलंका, हे तुम्हाला जी एस टू मध्ये सुद्धा ॲज it is अभ्यासायचं आहे, बरोबर. त्यानंतर सीमावाद, बरोबर, सीमावाद, नदीच्या पाण्याचे अडथळे, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला सिंधू नदी करार, सिंधू नदी करार एकोणीसशे साठ भारत आणि पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायचा आहे. म्हणजे ह्याच गोष्टी तुम्हाला परत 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 अभ्यासायच्या आहेत. आपल्या आजच्या विषय, आजच्या लेक्चरचा त्या ठिकाणी टॉपिक काय होता की P S I R हा विषय वैकल्पिक विषय म्हणून का निवडावा, तर त्याचं तुम्हाला मी उत्तर दिलेलं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात ओव्हरलॅपिंग तुम्हाला पेपरच्या माध्यमामध्ये सुद्धा, निबंधामध्ये सुद्धा, G S one, G S two, G S three आणि जी एस फोरमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी निवडत असताना कोणताही वैकल्पिक विषय एकदा अभ्यासक्रम बघा. अभ्यासक्रम जरी पी एस आयचा लेंदी जरी असला तरी पण त्या ठिकाणी तुमचं ओव्हरलॅपिंग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला त्या ठिकाणी काय आहे, तुमच्या विषयाचा एक बेस तयार होणार आहे. त्याचबरोबर ह्या विषयाचं त्या ठिकाणी मार्गदर्शन उपलब्ध आहे, अभ्यास साहित्य प्रचंड मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि हा विषय स्कोरिंग सुद्धा आहे, बरोबर. चला इथंच थांबतो. काही शंका असतील या संदर्भात तर vidarbh ias academyच्या पुण्याच्या शाखेला तुम्ही कॉल करून विचारू शकता, तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. तुम्हाला जर मला बोलायचं असेल पर्सनली तर vidarbh ias academyच्या ऑफिसच्या नंबरला कॉल करा पुणे शाखेला, मी इथं उपलब्ध असेल तुमच्या तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी. चला तुर्तास एवढेच, इथेच थांबू. धन्यवाद. Thank you so much for the lecture. Take care. Bye.